भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजकांना धमक्या येत आहेत. साहित्य संमेलनाला गोडसेंचं नाव देण्याची मागणी करत या धमक्या दिल्या जात आहेत. साहित्य संमेलन आयोजक संजय नहार यांनी हा दावा केलाय. सावरकर यांच्या नावासाठीही काही लोक आग्रही असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. बातमी आपण पाहतोय, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजकांना धमकी दिली जाते. नथुराम गोडसे यांचं नाव देण्यासाठी धमक्यांचे फोन येत आहेत अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. तर सावरकरांचं नाव देण्यासाठी सुद्धा काही जण आग्रही असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आयोजक संजय नहार यांनी हा दावा केलाय, ही माहिती दिलेली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजकांना आता धमक्या येत आहेत. फोनवरून या धमक्या दिल्या जात आहेत. संमेलनाला गोडसेंचं नाव देण्याची मागणी करत या धमक्या दिल्या जात आहेत. साहित्य संमेलन आयोजक संजय नहार यांनी ही माहिती दिली आहे. तर सावरकरांच्या नावासाठी सुद्धा काही जण आग्रही असल्याचं सुद्धा संजय नहार यांनी दावा केलेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याला गोडसेंचं नाव द्यावं यासाठी धमकीचे फोन येत असल्याची माहिती संजय नहार यांनी दिलेली आहे. संजय नहार हे आयोजकांपैकी एक आहेत. तर आयोजकांना फोनद्वारे या धमक्या दिल्या जात आहेत असा दावा त्यांनी केला आहे. सोबतच सावरकरांचं नाव देण्यासाठी सुद्धा काही जण आग्रही असल्याचं सुद्धा नहार यांनी दावा केला आहे. साहित्य संमेलन आयोजक संजय नहार यांनी हा दावा केलेला आहे. गोडसेंचं नाव साहित्य संमेलनाला दिलं जावं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिलं जावं यासाठी म्हणून या धमक्या येत असल्याचा दावा हा संजय नहार यांनी केला आहे. राज्यातील शासकीय